नमस्कार, संवाद लाईव्ह टीव्हीमध्ये आपलं स्वागत. आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्यांसाठी संवाद लाईव्ह टीव्हीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून बातम्यांचे जलद अपडेट्स मिळवा. आता वळूयात आजच्या बातमीकडे. बातमी आहे विजयस्तंभ अभिवादन दिनाबाबत. यावर्षी भीमा कोरेगावला कोणत्याही परिस्थितीत विजयस्तंभ परिसरात सभा घेऊ दिली जाणार नाही. तसेच कायद्यापुढे कुणीही मोठा नसल्यानं शनिवार वाड्यावर झालेल्या एल्गार परिषदेत प्रक्षोभक भाषण करणाऱ्यांवर कारवाई केली जाईल असा स्पष्ट निर्वाळा सामाजिक न्यायमंत्री दिलीप कांबळे यांनी आज अहमदनगरमध्ये दिलाय. माजी न्यायमूर्ती पी बी सावंत यांचा जबाब पोलिसांनी नोंदवल्यानंतर सुरू झालेल्या चर्चेच्या पार्श्वभूमीवर कांबळे बोलत होते. पी बी सावंत, प्रकाश आंबेडकर कायद्यापेक्षा मोठे नाहीत असं सांगत यावर्षी भीमा कोरेगाव आणि शनिवार वाड्यावर कुणीही सभा घेण्याचा प्रयत्न केला तर गाठ सरकारशी आहे असा सज्जड दमही कांबळे यांनी दिलाय. यावेळी दिलीप कांबळे काय म्हणाले सविस्तर पाहुयात.
वाड्यावर ज्या लोकांनी रॅली केली आणि जनतेला भडकवण्याचं काम केलं आणि काही लोकांना त्या ठिकाणी पाठवून गोंधळ करण्याचा त्यांचा प्रयत्न होता, परंतु प्रत्यक्षात त्या दिवशी एक जानेवारीला मी त्या ठिकाणी होतो. कुठल्याही प्रकारचे अशा प्रकारचे घटना घडू नये म्हणून पोलीस प्रशासन, शासन पूर्णपणे अलर्ट होतं. मी सकाळी सात वाजल्यापासून रात्री दहा वाजेपर्यंत त्या ठिकाणी होतो. प्रत्यक्षात स्तंभाच्या इथं काहीतरी गडबड करावी असा यांचा प्रयत्न होता, पण ते आम्ही हाणून पाडलेला आहे. या वर्षी देखील आम्ही पूर्ण काळजी घेतो आहोत. या वर्षी त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारचं स्तंभाच्या प्रिमाइसमध्ये कोणालाही सभा घेता येणार नाही. ज्यांना कोणाला सभा घ्यायच्या असतील ते रोडच्या पलीकडे आम्ही पटांगण त्या ठिकाणी जागा उपलब्ध करून देणार आहोत आणि त्यामुळं ज्या ठिकाणी स्तंभाला अभिवादन करून येणाऱ्या नागरिकांना कुठल्याही प्रकारची अडचण होणार नाही, अशा प्रकारच्या सर्व प्रकारच्या सोयीसुविधा यावर देखील आम्ही करणार आहोत. बघा, जे जे त्या दिवशी एकतीस डिसेंबरला शनिवार वाड्यावर त्या एल्गार परिषदेला होते, अशा प्रत्येकाचं जे व्यासपीठावर होतं, ज्यांची भाषणं झाली, अशा सर्वांचं पोलीस प्रशासन चौकशी करते. हा कायद्याचा भाग आहे आणि कायद्यापेक्षा कोणीही मोठं नाही. मग ते पी बी सावंत असू द्यात नाही तर बाळासाहेब आंबेडकर असू द्यात. परवानगी नाकारण्याचं कारण म्हणजे यांना काहीतरी गोंधळ घालायचा आहे, त्यामुळं आम्ही त्या स्तंभाच्या परिसरात आता कोणालाही सभा घ्यायला परवानगी देणार नाही. आणि शनिवार वाड्यावर यांना परत जर प घ्यायचं असेल ना, ते शासनाशी यांची गाठ आहे, आता यांनी करूनच दाखवावी सभा शनिवार वाड्यावर.
गेल्या एक जानेवारीला विजय स्तंभावर अघटित घटना घडल्या, त्यामुळे अनेकांना आपला जीव गमवावा लागला, मोठं नुकसानही झालं. त्यामुळे पुन्हा अशा अघटित घटनांची पुनरावृत्ती टाळण्यासाठी पोलीस, शासन यासोबत नागरिक म्हणून आपणही जागरूक राहणं महत्त्वाचं ठरेल. नवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा संवाद लाईव्ह टीव्ही. धन्यवाद.